अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज आपण गुरुचरित्र पारायण सगळेजण करत आहात. गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करावं, गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करावी आणि नैवेद्य कसा दाखवावा, महाराजांना घरी कसं बोलवावं जेवायला, आणि आपण सात दिवस ही जी मनोभावे सेवा करत असतो, जसं ब्राह्मण सवाष्णी कुमारिकेला जेवण कधी बोलवायचं, कसं करायचं, ब्राह्मण जर नाही आले घरी तर शिदा कसा द्यावा, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण आपण आता केलेलं आहे. गुरुचरित्र पारायण आपण केलं, पण आता त्याची सांगता कशी करायची आहे. सव्वीस तारखेला दत्त जयंती आहे. दत्त जयंतीला सगळ्यांचा उपवास असतो. ज्यांनी गुरुमंत्र घेतलेला आहे सगळ्यांचा दत्त जयंतीला सव्वीस तारखेला उपवास असतो. आणि त्या दिवशी महाराजांना काय नैवेद्य दाखवायचा, तर तुम्ही फराळाचा नैवेद्य दाखवू शकता. फराळाचा नैवेद्य खडी साखर असेल, खारे शेंगदाणे असेल, फळं असेल, ते तुम्ही दाखवू शकता. आणि जे गुरुचरित्र पारायण करणार आहे त्यांनी पण उपवास करावा, ज्यांनी गुरुमंत्र घेतलेला आहे त्यांनी पण उपवास करावा. सव्वीस तारखेला सव्वीस तारखेला उपवास करायचा, दत्त जयंती आहे. आणि सत्तावीस तारीख म्हणजे सत्तावीस तारखेला आपल्या गुरु आपल्या गुरुचरित्राची सांगता आहे. गुरुचरित्र आपण त्याची सांगता असेल, उद्यापन असेल, कसं करायचं ते गुरुचरित्र सांगता म्हणजे काय, दत्त महाराजांना आपल्याला घरी बोलवायचं आहे जेवायला. कारण की आपण सात दिवस ब्रह्मचर्य पाळून, सात दिवस सकाळी पारायण करून, सात दिवस एवढी सेवा करून आपण महाराजांना विनंती करायची, महाराज आमच्या घरी यावं, लेकरांच्या घरी यावं महाराज जेवण्यासाठी. आणि महाराज येत असतात. जसं दिवाळीच्या सणाला नरसिंह सरस्वती स्वामी महाराज आठ जणांच्या घरी गेले होते. एका वेळेस आठ जणांच्या घरी महाराज गेले होते. त्यांनी महाराजांना बोलावलं दिवाळीच्या सणाला, महाराज गेले होते. तसंच जे गुरुचरित्र वाचत असेल मठामध्ये, केंद्रामध्ये, घरी, कुठेही, त्यांनी महाराजांना विनंती करायची, महाराज तुम्ही आमच्या घरी यावं. आणि महाराजांना नैवेद्य काय दाखवायचा, गुरुचरित्राला नैवेद्य काय दाखवायचा, कांदा लसूण याचा नैवेद्य नाही दाखवायचा. आपण जे स्वयंपाक करणार आहोत त्याच्यामध्ये काय काय करणार आहे आपण, त्याच्यामध्ये तुम्ही वरण भात भाजी पोळी असेल, पुरणाचा नैवेद्य महाराजांना खूप आवडतो. घेवड्याची भाजी, गुरुचरित्राची कोण गुरुचरित्राची सांगता करताना तुम्ही कधीही घेवड्याची भाजी कधीही करायची, महाराजांना खूप आवडते घेवड्याची भाजी. घेवड्याची भाजी महाराजांना दाखवायची. परत वरण भात भाजी पोळी पुरणाचा नैवेद्य, घेवड्याची भाजी, ड्रायफ्रूट. सत्तावीस तारखेला काय नैवेद्य दाखवायचा हे मी आपल्याला सांगत आहे. ड्रायफ्रूट असेल, खारे शेंगदाणे महाराजांना खूप आवडतात, खारे शेंगदाणे, परत खडी साखर, फळं हे महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवू शकता. जेव्हा तुम्ही स्वयंपाक करणार, ज्या माता भगिनी स्वयंपाक करत असेल, कोणाची आई करत असेल, बहीण वहिनी कोणीही करत असेल घरामध्ये, तर स्वयंपाक करताना महाराजांना विनंती करायची की महाराज आमच्या घरी तुम्ही यावं, नैवेद्यासाठी यावं, जेवणासाठी अवश्य यावं, असं महाराजांना विनंती करायची. हा जो नैवेद्य आहे तो सकाळच्या वेळेसच आपण करावा, सत्तावीस तारखेला सकाळी करावा. गुरुक्षेत्राच्या पोथीला नैवेद्य किती करायचे? गुरुक्षेत्राच्या पोथीला एक नैवेद्य दाखवा, जे घरी पारायण करत असेल ते गुरुक्षेत्राच्या पोथीला एक नैवेद्य करायचा. एक आपली देवघर आहे, देवघराला एक नैवेद्य दाखवायचा. आणि तत्पूर्वी तत्पूर्वी ब्राह्मण आणि सुवासना, सुवासने जे असते, ब्राह्मण सुवासनी जे दोन्ही आहे, कुमारिका असेल त्यांना घरी जेवण्यासाठी बोलवायचं. जर खूप जण म्हणणार दादा आमच्या इथं ब्राह्मण सवासना नाही भेटत आहे, काय करायचं? ब्राह्मण सवासना नाही भेटत आहे कारण की गुरुक्षेत्रामध्ये वर्णन आहे. आपण गुरुक्षेत्राचा अध्याय सगळ्यात शेवटी काढा आणि त्याच्यामध्ये उद्यापन कसं करायचं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. कारण की आपण जे करतो ते नियमाप्रमाणे करायचं असतं, अर्धवट करायचं नाही. आपण एवढे नियम पाळून, ब्रह्मचर्याचे नियम असेल, गादीवरनं झोपायचे नियम असेल, सात दिवस मौन व्रत धारण असेल, सगळं पद्धतशीर करतो आणि शेवटच्या दिवशी आपण काय करतो, जे पूर्ण नियम आहे ते करतच नाही. म्हणून ब्राह्मण आणि सवाष्ण यांना जीव घालायचं. ते ते जर नाही आले, नाही जमलं तर त्यांना शिदा द्यायचा. शिदा म्हणजे काय? सप्तधान्य असेल, दोन लोक जेवतील एवढा शिदा द्यायचा. शिदा दक्षिणा ब्राह्मणाला द्यायची, त्यांचा नमस्कार करायचा. आणि आपण जेवायच्या अगोदर ब्राह्मणाला शिदा दक्षिणा देऊन नंतर आपण जेवायचं. आता खूप जण म्हणणार दादा मग आम्ही ब्राह्मणाला न देता मग कोणाला अन्नदान देऊ का, कोणाला कोणी जीव घालू का, कोणाला यांना देऊ का? खूप जण मला विचारतात मग दादा ह्या मंदिरामध्ये आम्ही देणगी दिली आहे मग तिथं पावती फाडू का? हे बघा, हे ज्या गोष्टी आहे ह्या तुम्ही पर्सनल आहे, तुम्ही किती करू शकता, पण गुरुचरित्रामध्ये ज्या पोथीमध्ये जे वर्णन दिलेले आहे तेच करायचं आहे आपल्याला. नाही तर काय होतं, आपण आपण सगळी सेवा करतो, खूप जण काय करतात सेवा सगळी करतात, पण शेवटी उद्यापन आणि सांगता ही करायला पाहिजे.
म्हणून आपल्या जवळपास कोणता जवळपास एरियामध्ये कोणताही ब्राह्मण असेल त्यांना तुम्ही शिदा द्या. तुमच्या घरी जेवायला आले चांगली गोष्ट आहे, नाही आले त्यांना शिदा दक्षिणा, शिदा हा दोन लोक जेवतील याप्रमाणे शिदा द्यावा. सप्तधान्य असेल तुम्ही तुमच्या यांनी शिदा आहे, शिदा दक्षिणा त्यांना द्यावा, त्यांना नमस्कार करावा. आणि याच्यामध्ये वर्णन आहे, गुरुचरित्राच्या शेवटच्या अध्यायामध्ये वर्णन आहे की ब्राह्मण आणि सवाष्ण यांना भोजन द्यावं, म्हणजे शिदा दक्षिणा द्यायचा, आरती करायची. आरती केल्यानंतर महाराजांचं जे नैवेद्याचे ताट असेल, जे गुरुचरित्र पारायणाला बसले ते, आणि बाकीच्यांनी तो जो नैवेद्य आहे तो सगळ्यांनी घ्यायचा. महाराजांना विड्याचा पानाचा नैवेद्य, विड्याचं पान आहे ते पण तुम्ही दाखवू शकता, या गोष्टी तुम्ही दाखवू शकता. म्हणून याच्यामध्ये सगळ्यांना सत्तावीस तारखेला जो नैवेद्य आहे तो सकाळी तुम्ही दहा वाजता दाखवू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण की आदल्या दिवशी उपास असतो, तो दिवसभराचा उपास आहे, रात्रीचा उपास आहे. सव्वीस तारखेला दत्त जयंतीचा उपास हा दिवसभराचा असतो, रात्र तो दुसऱ्या दिवशी सोडतो. त्यामुळे आम्ही पण आम्ही पण म्हणजे असं नाही की आम्ही पण काय करतो की सत्तावीस तारखेला तर आम्ही काय करणार आहे की व नैवेद्य आहे वरण भात भाजी पोळी, ब्राह्मण सवाष्ण आम्ही आता सांगून दिले की त्यांना अगोदरच सांगायचं की आमच्या घरी या तारखेला जेवायला या. मग त्या दिवशी ते बरोबर आल्यानंतर नैवेद्य करायचा, आरती करायची. आरती कोणाची घ्यायची? महाराजांची आरती घ्यायची, दत्त महाराजांची आरती, गणपती बाप्पाची आरती, दत्त महाराजांची आरती, श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती. आणि आरती झाल्यानंतर सवाष्ण ब्राह्मण बसवायचे, त्यांचं पाद्यपूजन करायचं. पाद्यपूजन म्हणजे काय? त्यांचे पाय धुवायचे, सवाष्ण ब्राह्मण त्यांचे पाय धुवायचे. पाय धुतल्यानंतर दर्शन करायचं, त्यांना दक्षिणा असेल तुमच्या इच्छेनुसार जी दक्षिणा असेल ती दक्षिणा द्यायची. कोणाला वस्त्र करायचं असलं वस्त्र द्या, तुम्हाला जेवढं दान देता येईल तेवढं द्या, असं बंधन नाही. दक्षिणा द्यायची, पाद्यपूजन करायचं. ते केल्यानंतर आम्ही हे ज्या गोष्टी करतो ते आपल्याला सांगत आहे. ह्या गोष्टी केल्यानंतर सवाष्ण ब्राह्मणांना जेवण हे करून घ्यायचं, संकल्प सोडायचा, पाणी सोडायचं आणि ते केल्यानंतर मग नंतर आपण जेवण करायचं. आता सत्तावीस तारखेला, आता खूप जण म्हणणार दादा सात दिवसाचं गुरुचरित्र असतं, मग हे आठ दिवसाचं कसं काय? स्वामी पुण्यतिथीला सात दिवसाचं गुरुचरित्र असतं, त्या सातव्या दिवशीच पारायण संपतं स्वामी पुण्यतिथी, त्या दिवशी सात दिवसाचं असतं, कारण की सातव्या दिवशी आपण महाराजांना नैवेद्य दाखवतो आणि आपलं पारणं आहे जे गुरुचरित्र आहे ते आपण समाप्ती करतो. पण हे गुरुचरित्र दत्त जयंतीला आहे. आता काय होतंय, दत्त जयंतीला सव्वीस तारखेला आपलं गुरुचरित्र पारायण संपतं, बरोबर? मग पारायण संपतं पण त्या दिवशी दत्त जयंतीचा उपवास असतो, सगळ्यांना उपवास असतो. ज्यांनी गुरुमंत्र घेतला त्यांनी तो उपवास अवश्य करावा. जे गुरुचरित्र पारायण करणार आहे त्यांनी पण अवश्य उपवास करावा.
आणि जे गुरुचरित्र करत आहे त्यांनी हे केल्यानंतर उपास करायचा. दुसऱ्या दिवशी सत्तावीस तारखेला आपली गुरुचरित्राची पोथी आहे त्याला नैवेद्य दाखवायचा आणि सगळ्या प्रकारे याप्रमाणे आपण आपली सेवा महाराजांपर्यंत रुजू करावी. आता मागच्या पुण्यतिथीचा एक गोष्ट सांगतो, अनुभव आहे तो. एक लंडनमध्ये, एक आफ्रिकामध्ये पण एक ताई होती, लंडनमध्ये पण एक ताई होती, सबस्क्रायबर आहे ते युट्यूबवर व्हिडिओ बघता. त्यांना मी असं सांगितलं की ब्राह्मण भोजन द्यावे, ब्राह्मणाला शिधा दक्षिणा द्यायची. त्यांच्या मिस्टरांनी गुरुचरित्र पारायण केलं होतं सात दिवस नियम, सगळे नियम धरून. कारण काय होतंय, आपण सगळे नियम पाळतो, ब्रह्मचार्याचे नियम असेल, मौनव्रत धारण असेल, एका वेळेस एक मांडी गुरुचरित्र असेल. मग आपण जेव्हा समाप्ती करतो त्या समाप्तीलाच जर आपण या गोष्टी नाही केल्या त्याचा फळ भेटत नाही. खूप जण म्हणतात दादा आम्ही गुरुचरित्र करतो, मग आम्ही समाप्तीच करत नाही, आम्ही नैवेद्य दाखवत नाही. मग लंडन आणि अमेरिकेत, आफ्रिकामध्ये ज्या ताई होत्या त्यांनी मला फोन केला, मेसेज केला, दादा आमच्या इथं ब्राह्मण भेटत नाही, काय करायचं? मग ब्राह्मण नाही भेटत म्हटलं, ब्राह्मणाला शिधा आणि दक्षिणा द्यायची आहे, ब्राह्मण भेटत नाही म्हणे दादा आम्ही काय करायचं म्हणे. म्हटलं ठीक आहे. मी महाराजांना विचारलं, मग नंतर त्यांना सांगितलं, ते म्हटले दादा आम्हाला तुम्हाला द्यायचं आहे, जे दान असेल ते आम्हाला देणगी सोबत स्वरूपात तुम्हाला द्यायचं आहे, तुमची अकाउंट डिटेल असेल आम्हाला पाठवा. मी म्हटलं ताई संकल्प सोडल्याशिवाय मी नाही घेत, संकल्प कोणी सोडून देत असेल तर मी घेतो, नाही तर मी नाही घेत म्हटलं. मी तर मी महाराजांना विचारलं तर कोणताही ब्राह्मण कधीही कोणीही ब्राह्मण असेल त्यांना मी एक सांगतो की कोणीही तुम्हाला देत असेल शिदा दक्षिणा दान तर कधीही त्याला नाही म्हणायचं नाही, कारण गुरुक्षेत्रामध्येच वर्णन आहे. कोणी जर आडला असेल श्राद्ध कर्माला तर ब्राह्मणाला जायचं, त्याला काही दोष लागत नसतो. म्हणून त्या ताईंनी सांगितलं की दादा आम्ही तुमचे अकाउंट डिटेल काही असेल द्या आम्हाला, आम्ही तुम्हाला शिदाचे जे ऑनलाईन आहे ते आम्ही तुम्हाला द्यायची इच्छा आम्ही व्यक्त करतोय, आम्हाला द्यायचं आहे तुम्हाला. मी म्हटलं ठीक आहे. त्यांना अकाउंट डिटेल दिले, त्यांनी ऑनलाईन आहे ते ट्रान्सफर केले आणि तेच जे असेल ते मी महाराजांच्या याच्यामध्ये उपयोगी आणले. मग ह्या पद्धतीने दुसऱ्या देशामध्ये पण लोक करत आहे आणि इथलचे पण कोणीही असेल तर ते त्याप्रमाणे ऑनलाईन ट्रान्सफर करतात. आता असं म्हणणार नाही मी मलाच करा असं नाही, तुम्हाला जवळच्या ब्राह्मणाला कोणालाही द्या, कोणाला नाही भेटलं तर आपण त्या गोष्टी करू शकतो, ते पण संकल्प करू. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, आम्ही पण सवाष्ण ब्राह्मण आहे ते हे करत असतो, आपलं गुरुचरित्र पारायण पूर्ण होत असतं.
आता नैवेद्यामध्ये काय काय घ्यायचं? नैवेद्यामध्ये तुम्ही वरण भात, भाजी पोळी, घेवड्याची भाजी, भजे, कांदा, लसूण ह्या गोष्टी चालत नाही. कारण की गुरुचरित्र पारायण हे जोपर्यंत पारणं होत नाही, म्हणजे जोपर्यंत सवाष्ण ब्राह्मण जेवत नाही तोपर्यंत पारणं आपलं संपत नाही. म्हणजे आठ दिवस नियम पाळायचे आहे. म्हणजे सत्तावीस तारखेपर्यंत तुम्हाला रात्री गादीवर झोपायचं नाही, सत्तावीस तारखेची रात्री पण गादीवर झोपायचं नाही. अठ्ठावीस तारखेपासून तुमचे नियम तुम्ही मोकळे आहात. म्हणजे सत्तावीस तारखेच्या रात्रीपर्यंत तुम्हाला ब्रह्मचार्याचे नियम पाळायचे आहे. अठ्ठावीस तारखेनंतर जे मोकळे होतील सगळेजण. आणि त्याच्यामध्ये ह्या गोष्टी सगळ्या केल्यानंतर आपण गुरुचरित्राचं जे पारणं आहे, उद्यापन आहे, ते पूर्ण होत असतं. कारण की मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. तुम्ही सगळ्या शेवटच्या अध्यायामध्ये बघा की ब्राह्मण आणि सुवासिनीला जेवण करायचं आणि शिदा आणि दक्षिणा कधी द्यायचं? हे शिदा आणि दक्षिणा जेव्हा तुम्ही आरती करणार, सत्तावीस तारखेला आरती करणार, त्याच्या अगोदर ब्राह्मणाचा शिदा आणि दक्षिणा बाजूला काढून ठेवायचा. त्यांना वाटलंच तर तुम्ही नेऊन द्या, नंतर द्या, कसं करा आणि संकल्प करायचा. हातामध्ये पाणी घ्यायचं, नाव गोत्र घ्यायचं आणि असं म्हणायचं की श्री स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज यांच्या इच्छेने गुरुचरित्र पारायण संपूर्ण झालं. ब्राह्मण, सवाष्ण, कुमारिका यांना शिदा, दक्षिणा किंवा भोजन आम्ही करत आहोत असं म्हणून पाणी सोडून द्यायचं. तर ह्या पद्धतीने जर आपण पूर्णपणे गुरुचरित्राची सांगता असेल, गुरुचरित्र तुम्ही कधीही वाचा, वर्षभरात कधीही गुरुचरित्र पारायण करा, पण ह्या पद्धतीने तुम्ही गुरुचरित्राची सांगता करा. नुसतं गुरुचरित्र वाचलं आणि झालं असं नाही, कारण की तुम्हाला सवाष्ण ब्राह्मण आहेत ते त्यांना जेवण आहे त्याप्रमाणे घ्यायलाच पाहिजे. आता खूप जण म्हणणार, दादा आम्ही मग मठामध्ये पावती भरतो, इकडे पावती भरतो, मग यांना दान देतो, त्यांना दान देतो. ते झालं, ते नॉर्मल दान झालं. कारण की सात दिवस आपण सगळं स्वतःला त्रास देऊन, सात दिवस एक भुक्ती राहून, सात दिवस उपास करून, स्वतःला त्रास हे करून आपण करत असतो. म्हणून मग सातव्या दिवशी ब्राह्मणां सवाष्णीला देऊन आपण आपली पूजेची, गुरुक्षेत्राची जी सांगता आहे ती सांगता करायला पाहिजे. खूप जण सांगतात, दादा मग आता तुम्ही असं ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या खऱ्या आहेत त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगतो. कारण की मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे कधी पण लक्षात ठेवा, आपण जर नियमाप्रमाणे जर सेवा केली तर आपलं तसं फळ आपल्याला शंभर टक्के भेटत असतं.
म्हणून सव्वीस तारखेला उपास करायचा, सत्तावीस तारखेला गुरुचरित्राच्या पोथीला एक नैवेद्य, देवघरात एक नैवेद्य, नैवेद्य आरती, सवाष्ण सवाष्ण असेल, ब्राह्मण असेल त्यांना शिदा दक्षिणा द्यायचं किंवा त्यांना घरी बोलवायचं, त्यांचं पाद्यपूजन करायचं. पाद्यपूजनाला खूप महत्व आहे. त्यांचे पाय धुवायचे पाण्याने, दूध आणि पाण्याने पाय धुवायचे. गुरुचरित्र आपलं झाल्यानंतर दूध आणि पाण्याने पाय धुवायचे आणि त्यांचा नमस्कार करायचा. ब्राह्मणाला कधीही डोकं टेकून नमस्कार करावा, तसं पुण्य खूप असतं. ह्या पद्धतीने आपण जर वर्षभरात कधीही गुरुचरित्र पारायण करत असाल तर याप्रमाणे सांगता करावी, त्याचं फळ तुम्हाला शंभर टक्के भेटेल. नाहीतर अर्धवट फळ भेटेल ना, तुम्ही नुसतं गुरुचरित्र वाचणार आणि झालं असं नाही. याप्रमाणे आणि खूप जण आता म्हणणार, दादा कसं आहे, दत्त महाराजांना साधतलं साधं आवडतं. दत्त महाराजांना हे साधं आवडतं, जास्त जास्त बहुपणा मोठेपणा महाराजांना आवडत नाही. तुम्ही साधं जरी केलं तरी ते महाराजांना आवडतं. म्हणून झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.